बीजेपी हटाओ, जय जवान, जय जवान. केंद्र सरकारचे जाहीर धोरण, सरकारचे धोरण, शेतकऱ्यांचे मरण. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी बचाओ, बीजेपी हटाओ, शेतकरी बचाओ, बीजेपी हटाओ, शेतकरी बचाओ, बीजेपी हटाओ, शेतकरी बचाओ. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
मोकळकर, मी शेतकरी आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा आहे, जो मुलगा आहे. रात्रंदिवस आम्ही शेतात कष्ट करतो, मात्र आमच्याला आवश्यक जे पाहिजे ते मात्र तिथलं आम्हाला भेटत नाही, म्हणजे फायदा. यावर्षी केंद्र सरकारनं सर्व गोष्टीत निर्यात बंदी केली, आयात धोरण चालू केले, म्हणजे नुसतं शेतकऱ्याचे जे आवश्यक भाव आहे, की कडधान्य झाले, तृणधान्य झाले, सर्व प्रकारच्या भावाला पाळण्याचा जो निर्णय घेत आहे, नुसतं खाणाऱ्याचा विचार करताय सरकार, पिकवणाऱ्याचा थोडाही विचार करत नाही. नुसतं 500 रुपये महिना म्हणजे 6,000 रुपये वर्षाचे कास्तकाराला दिले का बस तेवढ्यापुरतं शेतकरी हे झाला. आज आमचं मी जवळपास 10 पण चांगल्या प्रकारे पीक घेतो, पण माझी आई म्हणते शेती करू नको म्हणते, काहून का त्याच्यात सिक्युरिटी नाही आहे, गॅरंटी नाही आहे, निसर्ग पिकू देत नाही, मजूर शेती पुरू देऊन नाही राहिला. कृषी केंद्रावाले, कंपन्यावाले, होलसेलर, डीलर हे टाईमावर सीझनवर आ करून बसले आहे, भाव वाढवते. जेवढं झाल्यावर जेव्हा कुठं आमचा माल निघते तेव्हा आम्ही आमच्या मालाला भाव ठरवण्याचा अधिकार दुसऱ्याला आहे. आमची मागणी एकच आहे, आमच्या मालाला योग्य भाव द्यावा, बस हीच आमची मागणी आहे.